नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहास या विषयाच्या शालेय पाठ्यपुस्तकामधील धडा दुसरा युरोप आणि भारत याचा स्वाध्याय पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर चला पहिलं विधान पाहूया. एक, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी डॉट डॉट हे शहर जिंकून घेतले. उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल. तर इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतलेलं होतं. दुसरा प्रश्न पहा, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॉट डॉटमध्ये झाला. तर औद्योगिक क्रांतीला प्रारंभ हा इंग्लंडमध्ये झालेला आहे. उत्तर आहे ऑप्शन अ इंग्लंड. प्रश्न तिसरा पहा, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न डॉट डॉट याने केला. तर इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केलेला आहे. उत्तर आहे ऑप्शन ब मीर कासिम. दुसरा प्रश्न पहा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. तर पहिली संकल्पना पहा, वसाहतवाद. उत्तर आहे पॉईंट एक, आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. दुसरा पॉईंट, युरोपीय देशांनी आशिया आणि आफ्रिका खंडातील देशांचे आर्थिक शोषण करता यावे म्हणून त्या ठिकाणची सत्ता बळकावून त्या ठिकाणी आपल्या वसाहती निर्माण केल्या. तिसरा पॉईंट, युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला. दुसरी संकल्पना पहा, साम्राज्यवाद. उत्तर आहे पॉईंट एक, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. दुसरा पॉईंट, आपल्या राज्याच्या भौगोलिक सीमेपलीकडील अन्य भूभागांवर सत्ता गाजवणे म्हणजे साम्राज्यवाद होय. तिसरा पॉईंट, आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडली. चौथा पॉईंट, औद्योगिक क्रांतीनंतर साम्राज्यवाद मोठ्या प्रमाणावर वाढीस लागला आणि विसाव्या शतकात साम्राज्यवादाचा अंत झाला. पुढची संकल्पना पहा, प्रबोधन युग. उत्तर आहे पॉईंट एक, युरोपीय इतिहासात मध्ययुगेचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे तेरावे ते सोळावे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. दुसरा पॉईंट आहे, या काळात या प्रबोधन धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणूनच या काळाला प्रबोधन युग असं म्हणतात. तिसरा पॉईंट आहे, प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले. चौथा पॉईंट आहे, प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला.
पाचवा पॉईंट आहे, प्रबोधन काळात धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. पुढची संकल्पना आहे भांडवलशाही. उत्तर आहे पॉईंट एक, ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात त्या अर्थव्यवस्थेस भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणतात. दुसरा पॉईंट आहे, या अर्थव्यवस्थेमध्ये भांडवल, श्रमिक आणि उद्योजकांचे परस्पर सहकार्याने वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. तिसरा पॉईंट आहे, अधिकाधिक नफा मिळवणे हे उत्पादन निर्मितीचे उद्दिष्ट असते. चौथा पॉईंट आहे, व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या रूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोप देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. तिसरा पॉईंट पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिले विधान पहा, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर आहे, त्यातील पहिला पॉईंट पहा, सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. दुसरा पॉईंट आहे, रॉबर्ट क्लाइव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवून घेतले. तिसरा पॉईंट आहे, इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. आणि चौथा पॉईंट आहे, परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. दुसरा प्रश्न पाहूया, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तर याची कारणे सांगायची आहेत. उत्तर पहा, पहिला पॉईंट, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी बाइझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल, ज्याला इस्तंबूल असेही म्हटलं जातं, तर ते शहर जिंकून घेतले. दुसरा पॉईंट आहे, या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुशकीचे व्यापारी मार्ग जात होते. तिसरा पॉईंट आहे, तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे पॉईंटमध्ये उत्तर लिहिलं तर तुम्हाला नक्कीच मार्क चांगले पडतील. तिसरा पॉईंट पाहूया. तिसरा प्रश्न, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर पहा, पॉईंट एक, नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. दुसरा पॉईंट आहे, सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. तिसरा पॉईंट पहा, मात्र एकट्या व्यापारास जहाजातून माल परदेशी पाठवणे शक्य नव्हते. त्यामुळे अनेक व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला. चौथा पॉईंट पहा, यातूनच भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पाचवा पॉईंट आहे, पौरात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातूनच देशाची आर्थिक भरभराट होत असे. सहावा पॉईंट आहे, त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. तर असे जर तुम्ही पाच सहा पॉईंट लिहिले तर तुम्हाला प्रत्येक पॉईंटनुसार एक एक मार्क मिळून जाईल.
आपला पुढचा प्रश्न पाहूया. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करायचा आहे. तर हा पहा तक्ता. तर यामध्ये दर्यावर्दी आणि त्यांची कार्ये दिलेली आहेत, तर ती भरायची होती. तर बार्थोलोमी डायस हा काय कर याने काय केलेलं आहे तर आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत हा पोचलेला होता. त्याच्यानंतर आहे ख्रिस्तोफर कोलंबस, याने काय केलेलं आहे पहा, याचं कार्य भारताच्या पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याच्या प्रयत्नात अमेरिका खंडाच्या तो पूर्व किनाऱ्यावर पोहोचलेला होता. त्याच्यानंतर Vasco da Gama, Vasco the गामाचं कार्य पहा, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात हा पोहोचलेला आहे. तर अशा प्रकारे हे दर्यावर्दी आणि त्यांचे कार्य हा तक्ता आपण इथे पूर्ण केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला असेच पुढे स्वाध्याय पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.